नाही, काहीच नाही. एक शब्द बोलणार नाही मी.
मिलिंद शेठ नमस्कार.
नमस्कार.
अं, दादा, आजच्या शर्यतीबद्दल सांगा ना. आज अं, आपला भुंगा दोन फेऱ्या पळाला, एकदा उजवीने एकदा डावीने, आणि दोन्ही वेळेला मस्त चांगला गुलाल भेटला.
सर्वप्रथम तर मी आमचे विठ्ठल नाना ड्रायव्हर आणि आमचा पंकज यांचं खूप मनापासून धन्यवाद करेल, कारण की ज्या वेळेला विठ्ठल नाना मुंबईला आम्ही मागणी केल्यानंतर ताबडतोब इकडे येतात आणि तसंच आमचा पंकजही मोठा मन करून नानांसाठी एक तर नाना एवढ्या लांबून आल्यानंतर नानांना प्राधान्य भेटले पाहिजे आणि आपले वरिष्ठ गाडा गाडा जॅकी आहेत नाना, त्याच्यामुळे पंकज जसा बैल सुट्टीला असतो तसा आमच्या सोबतही कांद्याला कांदा लावून असतो. मी दोघांचं पण मनापासून धन्यवाद करेल. आणि आमची सुट्टी मेकर झाले सगळे, जे नामदेव रामदास वगैरे आमचे एस बी ग्रुपची सगळी मंडळी झाली, त्यांचं मी मनापासून धन्यवाद करेन.
दादा, दोन्ही गाड्या चांगल्या झाल्या, पण जी दुसरी गाडी होती ना तिथं कुठेतरी अं, आपल्याला उन्नीस वीस बघायला भेटलं, म्हणजे मग चांगली पण समोरची नंदी पण चांगली पळाली, त्याच्याबद्दल काय बोलता?
दोन्ही गाड्या मालकांचं मी मनापासून अभिनंदन करेल. बघा, सगळे नंदी महादेवाचे अवतार आहेत आणि नंदी हे पळणारेच असतात. आपण बिनजोडचा जेव्हा मैदान असतो त्यावेळेला जेव्हा मैदानात उतरतो तेव्हा त्यावेळेला प्रत्येक गाडा मालकाला अपेक्षा असते का माझा नंदी जिंकला पाहिजे. आम्ही त्याच भावनेने येतो. कोणतरी त्याच्यामध्ये हरणार आहे, कोणतरी पैलवान जिंकणारच आहे. तसा तेही नंदी छान पळाले आणि लढत म्हणजे लढत देणारे नंदी होते दोन्ही, आणि सुंदर असं लढतीमध्ये आमचा भुंगा आणि पाखऱ्या प्रदीप भाऊ गीते यांचा विजय प्राप्त झाला.
हम्म. दादा, विठ्ठल अं, नाना बोलले तर अं, खरोखर म्हणजे एक अं, चांगले ड्रायव्हर, आणि त्याचप्रमाणे म्हणजे बघा आजचं मैदान म्हणजे एक अं, आगलं वेगळं आपल्याला बघायला भेटलं. मागच्या वेळेस आपण बघितलेलं नियोजन अं, त्या साईडनं सुट्टी होती, आता यावेळेस या साईडनं सुट्टी आहे. मग अशा वेळी कुठं ना कुठं तरी म्हणजे ड्रायव्हरला पण गाडी थांबवायचं आणि या गोष्टीमध्ये अं, प्रत्येक वेळेस म्हणजे आपल्याला वेगवेगळा विचार करून चालावं लागतं.
बघा, मी स्वतःच प्रदीप भाऊ गीते आणि ना आप आबांचे जेवढे सहकारी होते त्यांना मी सांगत होतो का आज इथं नाही पळावं, पण आज नाना एवढ्या लांबून तिकडून पाखरे आलेला होता, पण इकडं आल्यानंतर दिसलं का आवराला जागा खूप कमी होती आणि एवढी आपली बैलं पुढच्या रानाची आहेत, उद्या आपण पळालो आणि कुठली दुखापत होऊ नये याची आम्ही काळजी करत असतो. तर तसंच बोलल्यानंतर माझं थोडं कुठेतरी मन नाराज होत होतं, कारण की मी नानांना वारंवार जाऊन कानामध्ये सांगत होतो का नाना पुढे गाडी असली तर थोडी आवरती आपल्याला गाडी घ्या, कारण की पुढे थांबायला जरा जागा कमी आहे. पण पुढच्या येणाऱ्या मैदानामध्ये नियोजकांना मी आयोजकांना मी सांगेल का मैदानामध्ये सुट्टी आपली झाल्यानंतर पुढे आवराला जागा मोठी ठेवा. बैलांचा अपघात होऊन एक दोन बैला धडकली पण त्यांना अपघात झाला, पण पुढे चालून कुठल्या बैलाची इजा होऊ नये. कोणाच्याही नंदीला जर दुखापत झाली तर प्रत्येक गाडा मालकाला दुःख तर होणारच. तसं आम्हालाही दुःख झालं, आमचं असू दे किंवा दुसऱ्याचं असू दे, कुठल्याही गाडा गाडा मालकाला अशी दुर्घटना घटना घडली नाही पाहिजे.
मी एवढंच सांगेल.
दादा, भुंगाचं सांगायचं झालं तर तुम्ही अ, तुमच्या पोराप्रमाणे म्हणजे त्यांना जपताय आणि अ, नक्कीच आज विठ्ठल नानांच्या दावणीला गेलाय, विठ्ठल नाना देखील अ, तेवढेच म्हणजे पोटच्या पोराप्रमाणे जपताय. कारण का तुमचं आणि नातं म्हणजे एक अ, म्हणजे चांगलं झालेलं आहे भुंगाचं आणि तुमचं.
बघा, आमचे मोराळचे किसन शेठ असतील, विठ्ठल नाना असतील, ज्या टायमाला किसन शेठच्या घरी बैल होता तर त्यांचं पण कुटुंब पूर्ण अ, त्याला जीवापाड प्रेम करायचं, नानांचं पण कुटुंब त्याला जीवापाड करतो. मी माझ्या मुलासारखं म्हणजे आमचे कुटुंब अ, सदस्य म्हणून त्याला अ, जपतो, कारण की भुंगाला कुठली दुखापत झाली किंवा कारण आमचं कु- पूर्ण कुटुंब नाराज होतो, म्हणून मी भुंगाची खूप काळजी घेतो.
हम्म.
भुंगा असू दे, फायर असू दे, तेजा असू दे, मी महादेवाचे आपले नंदी आहेत, आमच्या सगळ्या नंदींचं खूप मी काळजी घेतो आणि त्यांना जपण्याचा प्रयत्न करतो.
दादा, अ, भुंगा अ, नानांच्या दावणीला गेल्यापासून काय फरक जाणवतोय का तुम्हाला?
शंभर टक्के नानांचं प्रेम आणि नानांना जो मानणारा जो वर्ग आहे त्याच्या चाहते आहेत, तेच चाहते भुंगालाही मानतात आणि भुंगावरती प्रेम करतात. त्यांच्याकडे त्यांनी मागितलेलं जे मागणं देव ॲक्सेप्ट करतो आणि त्यांच्या मागणी इच्छा आणि भुंगा आपला गुलाला तो राहतो.
अ, दादा, अ, भुंगा हिंदकेसरी झालाय, पण अ, त्याचे हिंदकेसरी अ, जसं तुम्ही आता बॅनर एखादा टाकला ना, त्याच्यावरती कुठेतरी बोट उचललं जातं की कोणत्या मैदानात अ, हे झालंय किंवा असं काहीतरी बोललं जातं.
बघा, भुंगा हा आपला दोन वेळा एकच हप्त्यामध्ये हिंदकेसरी, आपण बैला एकदा दोन तीन नंबर केला, एकदा चार नंबर केला आणि अ, ज्या वेळेला हिंदकेसरी मैदानात आपल्या बैलावरती जेव्हा गुलाल पडतो, असं जरुरी नसतो का आपण एक नंबर केला तरच हिंदकेसरी असा किताब भेटला पाहिजे.
हम्म.
त्या मैदानामध्ये, नामांकित मैदानामध्ये फायनलला पोहोचणं हे आयऱ्यागैऱ्याचं काम नसतं.
बरोबर.
तिथे आपला बैल जाणं आणि बैलाच्या वरती त्या देवाचा गुलाल पडणं ही खूप समाधानाची गोष्ट आहे. म्हणून प्रत्येक गाडा मालक आपल्या बैलावरती हिंदकेसरी हा किताब टाकतो, कारण की त्याच्यासाठी खूप कष्ट लागतात.
हम्म, बरोबर. आणि दादा, याच्यावरतीच कुठेतरी कमेंट्समध्ये ट्रोल पण केलं जात आहे, तुम्हाला माहीतच.
बघा, मी आत्ताच अ, मगाशी अ, त्या कमेंट्स करणाऱ्यांना लावारीस नाव ठेवलं आहे आणि करत राहू दे त्यांना कमेंट्स, त्यांना कमेंट्स करत राहू द्या. मी माझ्या प्रत्येक भुंगा फॅन्सला बोलतो, आपण कुठल्याही नंदी आणि कुठल्या मालकाच्या विरोधात काही कमेंट्स करायचं नाही. तो नंदी हा महादेवाचा अवतार असतो आणि मालक हा त्याचा सेवेकरी असतो, म्हणून दोघांनाही काय बोलायचं नाही. ज्यांना आपल्याला ट्रोल करायचं आहे, ज्यांना आपल्याला वाईट बोलायचं आहे त्यांना बोलू द्या. जेवढे ते वाईट बोलतील तेवढा आपला भुंगा पळेल, एवढंच मी माझ्या भुंगा फॅन्सला सांगेल.
नक्कीच दादा, आजच्या दोन्ही गुलालासाठी तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा असतील. येणाऱ्या कालामध्ये असाच तुम्ही गुलाल घेत राहा ही ईश्वरचरणी प्रार्थना असेल दादा.
धन्यवाद, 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 धन्यवाद.
धन्यवाद.